ना? या बाबांपुढे बसा देवा मला नारा मला दारू पण रोज मारतोय बघा घरात पगार देत नाही लेकर बाळावर लक्ष ले नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय आम्ही तवाच्या धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू कळी घ्या आणि या बालिकेचा नवरा येऊ द्या पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर आगे अंगारा वेळ आता लावू नको मागे कुठे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तुबिरा बिरा करू नको चूक रवीकडे करमोक आणि अंगारा फोक